नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या आजच्या या नव्या ब्लॉगमध्ये. आज आपण जाणार आहोत कात्यायनी मंदिर, जे कोल्हापूरपासून साधारण आठ ते दहा किलोमीटर अंतरावर असून कळंब्यापासून चार किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराला जाताना दोन्ही बाजूला आपल्याला अशी छान हिरवळ लागते आणि छोटासा घाट ओलांडून पुढे गेलात की हे देवीचं मंदिर लागेल. मंदिरात जाताना सुरुवातीलाच आपल्याला ही कमान लागते. या कमानीतून आत गेल्यावर आपल्याला सर्वात आधी हा दीपस्तंभ दिसतो आणि तिथून जरासं पुढे गेलं की आपल्याला हा कुंड दिसेल. या कुंडालाच अमृतकुंड असेही म्हटले जाते. या कुंडात बरेच कासव आणि मासे दिसतील आणि लगेच समोर त्याच्या देवीचं मंदिरही दिसेल. दुर्गेचे हे सहावे रूप कात्यायनी या नावाने ओळखले जाते. दुर्गेचे नाव कात्यायनी कसे पडले यामागे एक कथा आहे. कथ नावाचे एक प्रसिद्ध महर्षी होते. त्यांना कात्य नावाचा पुत्र झाला. या कात्याच्या गोत्रात प्रसिद्ध महर्षी कात्यायनाचा जन्म झाला. त्यांनी अनेक वर्ष भगवतीची कठोर तपस्या केली. भगवतीने त्यांच्या घरी जन्म घ्यावा अशी त्यांची इच्छा होती. भगवतीने त्यांच्या या प्रार्थनेचा स्वीकार केला. काही काळानंतर जेव्हा महिषासुराचा अत्याचार पृथ्वीवर वाढला तेव्हा ब्रह्मा, विष्णू आणि महेश या ती देव तीन देवतांनी आपल्या तेजाचा काही अंश देऊन महिषासुराच्या विनाशासाठी एका देवीला उत्पन्न केले. महर्षी कात्यायनाने या देवीची सर्वप्रथम पूजा केली, म्हणून या देवीला कात्यायनी देवी असे नाव पडले. तुम्ही कोल्हापूरला आलात की नक्की विजिट करा.